Sambhajinagar शहरामधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा Siddhant Shirsat याच्यावरती एका महिलेने शारीरिक छळ आणि फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. महिलेने सिद्धांत बरोबर तिचे लग्न झालं आहे आणि त्याने तिला दूर करण्यासाठी धमकी दिल्याचं नोटीसमधून समोर आलं आहे. आता माध्यमांशी बोलत असताना या महिलेने सगळं प्रकरण पर्सनल असल्याचं सांगत तक्रार मागे घेतली आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे, महिलेने Siddhant Shirsat यांच्यावरती काय आरोप केले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांची काय भूमिका होती, सगळं प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेले संजय शिरसाट यांचा मुलगा Siddhant Shirsat याच्यावरती एका महिलेने अत्यंत गंभीर अशा प्रकारचे आरोप केले आहेत. जान्हवी Siddhant Shirsat असा आरोप करणाऱ्या महिलेचं नाव आहे. त्यांनी आपले वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत Siddhant Shirsat यांना एक कायदेशीर नोटीस पाठवली होती. या नोटीसमध्ये Siddhant Shirsat यांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ करत फसवणूक केल्याचं म्हटलं होतं. सोशल मीडियावरती महिलेची सिद्धांत बरोबर ओळख झाली होती. ही ओळख वाढल्यानंतर दोघेजण चेंबूरमध्ये एका फ्लॅटवरती भेटले. दोघांमध्ये शारीरिक संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर सिद्धांतने महिलेला लग्नासाठी जबरदस्ती केली. तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर मी आत्महत्या करेन असं म्हणत ब्लॅकमेल केलं. त्यानंतर महिला लग्नासाठी तयार झाली. 14 जानेवारी 2022 रोजी दोघांचं बौद्ध विवाह पद्धतीने लग्न झालं असा दावा महिलेने नोटीसमधून केला आहे. लग्नाचे फोटो आणि इतर पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत असंही महिलेने नोटीसमधून म्हटलंय. लग्न झाल्यानंतर सिद्धांत याने महिलेला चेंबूरमधील फ्लॅटमध्येच राहण्यास सांगून छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्यास नकार दिला होता. तू जर संभाजीनगरला आलीस तर हातपाय तोडेल आणि स्वतःही आत्महत्या करून कुटुंब उद्ध्वस्त करेल अशी धमकी महिलेला दिल्याचं तिनं या नोटीसमधून म्हटलंय. तसेच महिला सिद्धांतकडून गर्भवती होती. तिची गर्भधारणा झाल्यानंतर माझे वडील आमदार आहेत, हे प्रकरण बाहेर आले तर त्यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचेल असे म्हणत तिचा गर्भपात केला अशी माहिती महिलेने नोटीसमधून दिली आहे. सिद्धांतने महिलेपासून संपर्क तोडल्यानंतर महिला 20 डिसेंबर 2024 रोजी शाहूनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांनी कुठलीही कारवाई न करता प्रकरण दाबल्याचा आरोप महिलेने नोटीसमधून केला आहे. Siddhant Shirsat यांनी संबंधित महिलेला 7 दिवसांच्या आत नांदवण्यासाठी घरी घेऊन जावे आणि न्याय द्यावा, अन्यथा महिला अत्याचार प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा आणि फसवणूक सारख्या कलमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा महिलेने नोटीसच्या माध्यमातून दिला होता. या प्रकरणामध्ये आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे मला जर फोन करून त्रास दिलास तर वाईट परिणाम होतील अशी धमकी महिलेला दिल्याचा आरोप महिलेने केला आहे. माझे वडील मंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचा उजवा हात म्हणून त्यांची ओळख आहे.
त्यामुळे तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस असंही म्हटल्याचं महिलेने सांगितलं आहे. सुरुवातीला सामनामध्ये ही बातमी छापण्यात आली होती. त्यानंतर काही माध्यमांनी बातमी प्रसारित केली होती, परंतु लगेचच ही बातमी माध्यमांमधून गायब झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे, राजू शिंदे आणि MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हा मुद्दा लावून धरल्यामुळे माध्यमांमध्ये या बातमीची चर्चा होऊ लागली. माध्यमांमध्ये या बातमीची चर्चा व्हायला लागल्यानंतर महिलेने हा आमचा घरगुती मॅटर आहे, आम्ही आमचं बघू असं म्हणत माघार घेतली. परंतु हा प्रश्न आहे की अचानकपणे माध्यमांमधून ही बातमी कशी काय गायब झाली? या प्रकरणाची चर्चा होत असताना देशातील महिला सुरक्षित आहेत असं म्हणणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गेल्या 6 महिन्यामध्ये काहीच भूमिका का घेतली नाही आणि मुख्य म्हणजे या महिलेने कुणाच्या दबावापोटी तक्रार परत घेतली, असे अनेक प्रश्न या प्रसंगी उपस्थित झाले आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या काळातच मिळतील, पण बापाच्या राजकीय वजनाचा फायदा घेऊन एखाद्या महिलेची गळचेपी करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. 3 लग्न केली, गर्भपात केला, धमक्या दिल्या, एवढं सगळं घडल्यानंतरही कोणतीही कारवाई न होणं म्हणजे पोलीसच कायद्याची इज्जत करत नाहीत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.